स्ट्रॉबेरी म्हटलं की आपल्याला महाबळेश्वर आठवतं. मात्र आता जी गोष्ट तुम्ही पाहणार आहात ते पाहून तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. कारण चक्क विदर्भामध्ये स्ट्रॉबेरी पिकाच्या माध्यमातून एका शेतकऱ्याने लाखांच्या वर उत्पन्न मिळवलं आहे. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यात मोथा या गावी राहणाऱ्या गजानन शनिवारे यांनी ही किमया साधली आहे.
सुरुवातीला दोन हजार चौदा पंधरामध्ये शिवाजी हॉर्टिकल्चर कॉलेज अमरावती यांनी ट्राय बेसवर इथली माती स्ट्रॉबेरीसाठी उपयुक्त आहे का तपासणी केली. त्यानंतर जवळपास तीस शेतकऱ्यांना दहा दहा गुंठे प्लांट त्यांनी दिले. तेव्हापासून सलग आता सहावा वर्ष आहे की मी स्ट्रॉबेरीची शेती करत आहो. दहा गुंठ्यासाठी जवळपास खर्च याला साठ ते पासष्ट हजार येतो. चांगली व्यवस्था केली तर त्यातून उत्पन्न एक लाख चाळीस हजारपर्यंत भेटू शकते. माझ्याकडे पूर्ण शेती अडीच एकर आहे. त्यामध्ये हे आम्ही स्ट्रॉबेरी, गहू, भाजीपाला पिकं आणि लसूण अशी शेती करत आहोत. पूर्वी आम्ही फक्त गहू आणि हरभरा घ्यायचो रब्बी हंगामामध्ये, पण आता असं नवीन तंत्रज्ञान जर आपण केलं तर हे असे वेगवेगळे पिकं, लसूण झालं, स्ट्रॉबेरी आणि भाजीपाला पिकं चांगली येत आहे. तर माझ्या इतर शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा असं नाविन्यपूर्ण काही केलं तर नक्की थोडंसं फायदा होऊ शकतो.
त्यामुळे ते आता मेळघाटातील शेतकऱ्यांना देखील स्ट्रॉबेरी पिकाची लागवड करण्याचा सल्ला देऊ लागले आहेत.